काँग्रेसच्या दोन आमदारांनी अजित पवार यांची भेट घेतली आहे. खोसकर आणि झिशान सिद्दीकींनी अजित पवार यांची भेट घेतल्याचं कळतंय. खोसकर आणि सिद्दीकी काँग्रेसमध्ये नाराज असल्याची चर्चा आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये दोघांवरही क्रॉस वोटिंगचा आरोप करण्यात आलेला आणि आता अजित पवारांची या दोन आमदारांनी भेट घेतली आहे. काँग्रेसचे हे दोन्ही आमदार अजित पवारांच्या भेटीसाठी पोहोचतात. विधान परिषद निवडणुकीमध्ये या दोघांवरही क्रॉस वोटिंगचा आरोप होता. खोसकर आणि सिद्दीकी आता काँग्रेसमध्ये नाराज असल्याची चर्चा आहे. आणि जाऊया आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे, आणखी माहिती जाणून घेऊया. ओम, काय नेमकी माहिती मिळते? दोन आमदारांनी आज अजित पवारांची ते भेट घेणार असल्याचं कळतंय, काय नेमके अपडेट्स येतात याबाबत?
अनुपमा, अपडेट अशी आहे की या दोन्ही आमदारांनी आज सकाळीच अजित पवारांची देवगिरीवरती भेट घेतली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून काँग्रेसमध्ये काही आमदार नाराज आहेत, त्यापैकी झिशान सिद्दीकी आणि हिरामण खोसकर यांची नावं प्रामुख्यानं समोर येत आहेत. विधान परिषदेमध्ये देखील त्यांनी क्रॉस वोटिंग केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे दोन आमदार आता काँग्रेसमधून राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार का याच्याबाबत चर्चा सुरू झाल्या. महत्वाचा मुद्दा म्हणजे काल अजित पवारांची जनसन्मान यात्रा mumbai मधल्या वांद्रेमध्ये आली होती, त्यावेळेला झिशान सिद्दीकी हे या यात्रेमध्ये सहभागी झाले होते, त्यांनी अजित पवारांचं स्वागत केलं होतं. त्यासोबतच हिरामण खोसकर जे नाशिक जिल्ह्यातले आमदार आहेत त्यांची सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांसोबत असलेली जवळीक आणि छगन भुजबळांसोबत असलेलं त्यांचं सख्य या सगळ्या गोष्टींमुळे हे दोन आमदार आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या गळाला लागणार का याबाबत राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी अजित पवारांची राष्ट्रवादी अस्वस्थ आहे याबाबत ज्या ज्या काही चर्चा होत्या त्याला ब्रेक लावण्याचा आणि त्यासोबतच अजित पवारांच्या गटामध्ये आमदार प्रवेश करतायत, मोठमोठे प्रवेश होत आहेत अशा प्रकारची एक चर्चा आता या निमित्तानं सुरू झाली आहे. त्यामुळे या आमदारांची पुढची वाट काय असेल, हे अजित पवारांच्या गटात प्रवेश करतात का आणि काँग्रेसला धक्का देतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. अनुपमा.
ठीक, धन्यवाद ओम दिलेल्या माहितीसाठी.
मुझे क्या पता, मुझे मेरी कॉन्स्टिट्यूएंसी की पता, मैं काम कर रहा हूँ, मुझे इनके बारे में कुछ नहीं पता. Thank you, thank you.
तर झिशान सिद्दीकी यांची प्रतिक्रिया आपण पाहत होतो. काँग्रेसचे हे दोन आमदार आता अजित पवार गटाच्या वाटेवर आहेत आणि यामध्ये काँग्रेसचे आमदार झिशान सिद्दीकी यांची प्रतिक्रिया आपण पाहत होतो. तर आमदार हिरामण खोसकर यांनी सुद्धा अजित पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे आता अजित पवार गटाच्या गळाला हे दोन्ही आमदार लागतात का काँग्रेस हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या आधी मोठ्या घडामोडी पक्षांमध्ये घडतात. काही काँग्रेसचे आमदार आता अजित पवार गटाच्या वाटेवर आहेत आणि यामध्ये दोन आमदारांची महत्त्वाची नावं पुढे येत आहेत.